नमस्कार. आपल्याला हे माहिती आहे का की जिल्हा उद्योग केंद्रातर्फे म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या उद्योग संचालनालयातर्फे महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये मागासवर्गीयांसाठी मोफत प्रशिक्षण राबवलं जातं. या प्रशिक्षणामध्ये राहण्याची व्यवस्था, प्रशिक्षणाची व्यवस्था, नाश्त्याची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था, रात्रीच्या जेवणाची व्यवस्था, हे सगळं काही करण्यासाठी शासन पैसा खर्च करतो. हे प्रत्येक जिल्ह्यामध्ये 15 दिवसाचं ट्रेनिंग. या 15 दिवसाच्या ट्रेनिंगमध्ये 18 वर्षाच्या वरची व्यक्ती, जी 50 एक वयपर्यंत त्याचं वय असू शकतो, ती महिला असो की पुरुष असो, अशा व्यक्ती ज्या उद्योजकतेकडं वळू इच्छितात आणि उद्योगाचे उद्योजक बनू इच्छितात यांच्यासाठी हे प्रशिक्षण असतं. इररेस्पेक्टिव्ह ऑफ एज्युकेशनल क्वालिफिकेशन, 10वी वगैरे असेल तर भरपूर झालं अशी. आणि या प्रशिक्षणामध्ये राईट फ्रॉम बिझनेस कसा सुरू करावा, कुठला करावा आणि कसा निवडावा, गव्हर्नमेंटच्या योजना, सगळ्या सगळ्या गोष्टीची माहिती या 15 दिवसाच्या प्रशिक्षणामध्ये, निवासी प्रशिक्षणामध्ये देणं अभिप्रेत आहे आणि that should be quality देणं अपेक्षित आहे. हे प्रत्येक जिल्ह्यामध्ये राबवण्यासाठी शासन खर्च करतं आणि शासनाचे ह्या दोन संस्था ज्या मिटकॉन आणि MCD आहेत, काही जिल्हा उद्योग केंद्रातच बसतात, काही बाहेर बसतात, बऱ्याच लोकांना याची माहिती नसेल, यांच्यामार्फत हे प्रशिक्षण राबवलं जातं. निवासाची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था, खाण्याची व्यवस्था, याच्यावरचा पैसा, फॅकल्टी यांना दिला जाणार, हा सगळा पैसा शासन या दोन संस्थांना देतो आणि त्यांनी ही सगळी व्यवस्था त्या प्रशिक्षणार्थीची बडदास्त ठेवावं आणि प्रशिक्षण द्यावं असं अपेक्षित आहे. आणि त्याचबरोबर हा आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आहे. तो मुद्दा असा, तो म्हणजे CMEGPमध्ये, PMEGPमध्ये जे जिल्हा उद्योग केंद्र किंवा महाराष्ट्र शासनातर्फे राबवल्या जाणाऱ्या योजना आहेत, त्या योजनेचे फॉर्म, ऑनलाईन फॉर्म, त्याचा प्रोजेक्ट रिपोर्ट, हे सगळं या ट्रेनिंगमधूनच कंप्लीट करून घेणं अपेक्षित आहे. किंवा अशी स्पष्ट या दोन संस्था निर्देश आहे की या लोकांचे फॉर्मसुद्धा भरले पाहिजेत प्रशिक्षणामध्येच, कुठलेही चार्ज न घेता, आणि त्यांची प्रोसेस केली पाहिजे. या प्रशिक्षणामध्ये बँकरनाही बोलवावं आणि त्यांनी सगळी माहिती द्यावी. नेमकं म्हणजे एक इंटरॅक्शन व्हावं बँकरचं आणि आपलं, आणि त्याचा पाठपुरावा करावा, यासाठी शासन पैसे देतो. पाठपुरावा याचा प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर त्या प्रशिक्षणार्थ्यांचं पुढं ज्याला म्हणतो वर्षभर त्यांना मदत करणं, कुठं कुठं अडचण येते, या सगळ्यासाठी शासन खर्च करतो.
हे सगळं तुमच्यासमोर आणून आता सांगण्याचं कारण म्हणजे एक 2-4 दिवसापूर्वी काही व्यक्ती मागासवर्गीय असणाऱ्या मला भेटायला आल्या होत्या आणि त्यांनी मला ह्या ज्या गोष्टी सांगितल्या काही जिल्ह्यामध्ये की त्यांना हे काहीच माहिती नाही. अगदी जिल्हा उद्योग केंद्रात जाऊन आल्यानंतरही त्यांना हे माहिती नाही की असं काही असतं किंवा असं काही आहे, अशी काही मदत शासनातर्फे केली जाते. मित्रांनो, आपल्या जिल्ह्यात भेटा, जिल्हा उद्योग केंद्राला भेटा, त्यांना विचारा कुठल्या संस्था, कुठं ऑफिस, कधीचा कार्यक्रम आहे, कसा चालतो, कुठं चालतो, कारण पैसा तुमचाच आहे, तोच पैसा इथं खर्च होतोय उद्योजक बनवण्यासाठी. यात आपण सर्वांनी सहभाग घेणं आवश्यक आहे. त्यांच्याशी खूप वेळ चर्चा केल्यानंतर माझ्या लक्षात आलं की ही एवढी चांगली शिक्षित व्यक्ती असून सुद्धा आणि यांनी 2-3 वेळेस डिपार्टमेंटला, ऑफिसेसला भेट देऊन सुद्धा यांना बेसिक गोष्टी कशा कळल्या नाहीत. म्हणून मी ज्यावेळेस त्यांच्यावर चर्चा करत होतो त्यावेळेस कळलं की अशा गोष्टी घडतात. तर मित्रांनो, याचा फायदा घ्या, योजनेचा फायदा घ्या. याच्यातच तुमचं प्रपोजल करावं असं अपेक्षित आहे, याच्यातच तुमचा फॉर्म भरला जावा असं अपेक्षित आहे आणि याच्यातच तुमचा, मी काही सेशनला गेलो, काही ठिकाणी गेलो, तर याच्यातच तुमचा प्रोजेक्ट रिपोर्टही व्हावा असं अपेक्षित आहे. तुम्ही स्वतः करावा आणि मागासवर्गीय व्यक्तींना उद्योजक बनण्यासाठी म्हणून महाराष्ट्र शासन यासाठी गेल्या 7-8 वर्षापासून काम करतो आणि त्यामध्ये हे मदत केली जाते. विशेष म्हणजे CMEGPच्या अर्ज केल्यानंतर अर्ज करताना तुमचं काही EDPचं प्रशिक्षण झालं का असं विचारलं जातं. हे मोफत प्रशिक्षण घेतलं असेल आणि याचं सर्टिफिकेट असेल तर तुम्हाला ते जोडताही येतं आणि त्याच्यानंतर म्हणजे कर्ज मंजूर झाल्यावर जे प्रशिक्षण करावं लागतं त्याची गरज पडत नाही. हा एक बेनिफिट होतो आणि मोफत प्रत्येक गोष्टीचं प्रशिक्षण मिळतं. तर मित्रांनो, नक्की या योजनेचा लाभ घ्या. कुठं चालू आहे ट्रेनिंग हे बघा, तिथं गाठा. आणि नागरिक आहोत आपण, नागरिक म्हणून ह्या गोष्टी समजून घेणं आणि आपल्या हक्काचा उपयोग करणं अत्यंत आवश्यक आहे. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघत राहा माझं यूट्यूब चॅनल e Kapte. धन्यवाद.